बालमित्रांनो सुप्रभात. पहा बरं, सगळ्यात जर स्कॉलरशिपमध्ये कोणतं सोपं प्रकरण असेल तर ते म्हणजे काय? कोन नसलेल्या आकृतीचं. मग कोन नसलेली आकृती कोणती असती? वर्तुळ. तर आज आपल्याला पाहायचं आहे एकोणतीसावं प्रकरण वर्तुळ, स्वाध्याय एकोणतीस पॉईंट एक. वर्तुळ शिकायच्या अगोदर तुमच्या सगळ्यांना हे पाहायचं आहे. काय बघायचं आहे? तर वर्तुळाला केंद्रबिंदू किती असतात? वर्तुळाला केंद्रबिंदू एक. आपलं पॉइंटर कुठे आहे? पॉइंटर घ्या. वर्तुळाच्या मध्यभागी जे बिंदू असते त्याला केंद्रबिंदू म्हणायचं. त्याच्यानंतर त्रिज्या, वर्तुळाच्या केंद्रबिंदूपासून वर्तुळाला स्पर्श करणारी जी रेषा असते त्याला म्हणायचं त्रिज्या. मग अशा त्रिज्या किती असतात? तर वर्तुळामध्ये अनंत त्रिज्या असतात आणि सगळ्या त्रिज्यांची मापं सारखे असतात. एक त्रिज्या जर दोन सेंटीमीटर असेल तर त्याच वर्तुळातली सगळी त्रिज्या दोन सेंटीमीटरचीच असते. त्याच्यानंतर व्यास, त्रिज्येच्या जे दुप्पट असते त्याला म्हणायचं व्यास. मग व्यास कोण आहे इथं? व्यास पी क्यू हा व्यास आहे. समजलं सगळ्यांना? लक्षात आलं? आता त्रिज्या जर दहा सेंटीमीटरची असेल तर व्यास किती सेंटीमीटरचा? वीस. दहाच्या दुप्पट किती? वीस. समजलं सगळ्यांना? त्याच्यानंतर पुन्हा जीवा कशाला म्हणायचं? तर वर्तुळावरील कोणत्याही दोन रेष बिंदूंना जोडणारी रेषा म्हणजे जीवा. आणि व्यास ही पण जीवाच आहे, पण सगळ्यात मोठी जीवा जी की वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून जाते, हे लक्षात ठेवा. वर्तुळ कंस कशाला म्हणायचं? श्रीकृष्णाचा मामा कंस मामा, हे सगळ्याला माहिती आहे. <laughs> आपल्या इथं पण आहे वर्तुळ कंस. मग वर्तुळ कंस काय करतो? वर्तुळावरील परिघावरील बिंदूंना दाखवतो, त्याला म्हणायचं वर्तुळ कंस. आता परिघ कशाला म्हणायचं? वर्तुळाची गोल आकार जी कडी आहे त्या कडीला परिघ म्हणायचं. सगळ्यांना समजलं? अरे समजलं असेल तर चला पुस्तकात बघा, स्वाध्याय एकोणतीस पॉईंट एक. अंतर्भाग म्हणजे माहिती आहे, ह्या आकृतीच्या आतला भागाला अंतर्भाग आणि आकृतीच्या बाहेरच्या भागाला बाह्य भाग. हे समजलं? मग आता सोडवा बरं रे प्रश्न. स्वाध्यायो नंबर एक, वर्तुळाच्या केंद्रातून जाणाऱ्या जीवेची लांबी. अरे <laughs> वर्तुळाच्या केंद्रातून जाणारी जीवा म्हणजे काय? व्यास. आणि त्या जीवेची लांबी अठरा सेंटीमीटर आहे. तर पुढील पैकी पर्यायांपैकी बरोबर विधान कोणते? म्हणजे वर्तुळाच्या केंद्रातून जाणारी जीवा म्हणजे ते व्यास आहे, व्यासची लांबी अठरा दिली आहे. तर पर्याय एक, त्रिज्येची लांबी नऊ सेंटीमीटर, अगदी बरोबर आहे. व्यास अठरा असेल तर त्रिज्या किती?
अठराच्या अर्ध नऊ, म्हणजे पहिलाच पर्याय बरोबर आहे. दुसरा पर्याय वाचा, व्यासची लांबी नऊ, चुकलं कारण व्यासच अठरा दिलाय. त्रिज्येची लांबी अठरा, चुकलं, व्यास अठरा दिलाय. व्यासाची लांबी छत्तीस, चुकलं. म्हणून ह्याचं अचूक उत्तर पर्याय नंबर एक. दुसरा प्रश्न, हे सगळेजण पुस्तकात बघा रे, पुस्तकात बघा. हा तुम्ही खूप हुशार आहेत, मला माहिती आहे, पुस्तकात बघत नाहीत. पुस्तकात लक्ष पाहिजे सगळ्यांचं. तुमची हुशारी पुस्तकात बघून कानानं आवाज ऐका आणि पुस्तकात लक्ष. <clears throat> आता बघा, सोबतच्या आकृतीतील यम हा केंद्रबिंदू असलेल्या वर्तुळात जीवा नसलेली रेघ कोणती? आता मला सांगा, सोबतला आकृतीवर करेक्ट, आणि तिथं यम हे केंद्रबिंदू असलेले, जीवा नसलेली रेष कोणती मग? आता ह्याच्यात जीवा नसलेली रेष कोणती? ही कमेंट. म्हणून तिथं सुद्धा कोणती आहे? ए बी. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर पर्याय नंबर एक, रेघ ए बी. समजलं? माग चार दिलेलं आहे उत्तर, रेघ यम एन. आ <clears throat> जीवा नसलेली रेघ. अरे थांबा थांबा थांबा, जी आ असं पाहिजे शिकवण्याकडे लक्ष. जीवा नसलेली रेघ म्हणले म्हणजे रेख ए बी ही तर जीवा आहे, रेख सी डी ही तर सगळ्यात मोठी जीवा आहे, त्यानंतर रेख डी एन ही पण जीवा आहे. मग राहिलं काय तर रेख एम एन एकदम बरोबर आहे, ही त्रिज्या आहे, जीवा नाही आहे. म्हणून ह्याच्यात जसं ही त्रिज्या आहे, रेख ओ ए ही त्रिज्या आहे, जीवा नाही. तसंच दुसऱ्याच उत्तर पर्याय नंबर किती बेटा? चार. चला तिसरा प्रश्न, वर्तुळाची त्रिज्या दोन पॉईंट पाच सेंटीमीटर. आता वर्तुळाची त्रिज्या दिली बरं का इथं, आणि ती त्रिज्या किती दिली आहे? त्रिज्या त्रिज्या दिली आहे दोन पॉईंट पाच सेंटीमीटर व जीवा आहे तीन सेंटीमीटर असल्यास वर्तुळाची सर्वात मोठी जीवा किती सेंटीमीटर लांबीची असेल? हे बघा, त्रिज्या जर दोन पॉईंट पाच असेल तर त्याच्या दुप्पट पाच सेंटीमीटरची काय येईल रे? तर काय येईल पाच सेंटीमीटरची? व्यास येईल, पाच सेंटीमीटरचा व्यास येईल, बरोबर आहे. आणि <clears throat> सर्वात मोठी जीवा म्हणजेच व्यास, म्हणून तिसऱ्याचं उत्तर पर्याय नंबर दोन. हे कळालं सगळ्यांना, लक्षात आलं? आता ही त्रिज्या आहे, ही त्रिज्या अडीच सेंटीमीटरची, मग ह्याच्यापेक्षा सगळ्यात मोठी जीवा म्हणजेच व्यास हे पाच सेंटीमीटरचं. कळालं? चला पुढचा प्रश्न, सात पॉईंट सहा मीटर त्रिज्या असलेल्या वर्तुळाकार मैदानाचा व्यास किती? सगळे प्रश्न तेच आहेत बघा, त्रिज्या आणि व्यास. मग आता सात पॉईंट सहा मीटरची त्रिज्या आत्ताच केलं होतं, मग सात पॉईंट सहाला जर दोन न गुणलं तर उत्तर किती येईल रे? पर्याय नंबर दोन, पंधरा पॉईंट दोन. किंवा ह्याला सात पॉईंट सहाला अधिक सात पॉईंट सहा जरी केलात तरी सुद्धा उत्तर तेच येणार, पंधरा पॉईंट दोन. मग व्यास किती आला? पर्याय नंबर दोन. सगळ्यांना चार प्रश्न समजले. चला आता पुढचा प्रश्न. आता कितवा प्रश्न? हे बघा रे, आहे का नाही जादू? तुम्ही शिकवायच्या अगोदर तुम्ही स्वतः जर सोडवलात ना तर बघा अशी उत्तरे येतात बरं का तुम्हाला. पाचवा प्रश्न, आकृतीतील वर्तुळावरील प्रत्येक दोन बिंदू <clears throat> एकमेकांना जोडले तर जास्तीत जास्त किती रेषाखंड काढता येतील? <clears throat> किती सोपं आहे. अशी आकृती दिली आहे आणि आकृतीतील बिंदू जोडायचे ते एकमेकांना आणि तिथे सूत्र पण दिलंय P Q M N O. इथं आहे P Q M N O, हे सगळे एकमेकांना जोडायचे. आता तिथं सूत्र काय दिलंय? जर वर्तुळावरील बिंदूंची संख्या एन असेल, बिंदूंची संख्या किती आहे वर्तुळावर इथं सध्या पाच, आणि तिने दिले सूत्र एन, एखाद्या वेळेस पाच असतील, सहा असतील, सात असतील, तर ह्या सूत्राप्रमाणे करायचं. म्हणजेच कसं बघा, एन कंसात एन वजा एक भागिले दोन, एन म्हणजे पाच कंसात पाच वजा एक कंस बंद भागिले दोन, पाच मधून एक गेलं चार, पाच गुणिले चार छेद दोन, पाच चोक वीस छेद दोन, म्हणजे उत्तर आलं दहा. काटाकाटी करून इथं यांच्या जागी दोन पाच ठेवलं, इथं यांच्या जागी पाचच का ठेवलं? कारण या वर्तुळावर बिंदू किती आहेत? हे सूत्र कुठून घेतलं? हे तर पुस्तकातलंच आहे. मग ह्याच्यात किमती ठेवल्या. आधी कंस सोडून घेतला, कंस सोडून घेतला ते उत्तर आलं चार. पाच आणि चार मध्ये गुणाकार असतो, मग पाच चोक वीस, वीसला दोन न भागलं दहा आलं. कळालं? आता हेच उत्तर तुम्ही असं सुद्धा करू शकतात. किती रेषाखंड आहेत? दहा. हे बघा, हे एक दोन तीन चार, हे झाले पाच. त्याच्यानंतर ओ ह्याला जोडायचा राहिला सहा, हे सात. त्याच्यानंतर अजून कोण कोणाला जोडायचं आहे? हे बघा, हे ह्याला चालू, हे किती झाले? आठ. त्याच्यानंतर कोण कोणाला जोडायचं राहिलं? हां, पी आणि एम जोडायचे राहिले. अजून कोण कोणाला जोडायचं राहायचं? क्यू आणि. आता झाले का सगळे दहा रेषाखंड?
हा, हे मोजायला खूप अवघड जाते, म्हणून ह्या सूत्राचा वापर करायचा आणि ह्या सूत्राचा वापर करून उत्तर काढायचं परीक्षेत. समजलं सगळ्यांना? जे की पुस्तकातच दिलंय. सहावा प्रश्न, अठ्ठ्याऐंशी मीटर परिघ असलेल्या वर्तुळाकृती बागेला स्वरा रोज पाच फेऱ्या मारते, तर एका आठवड्यात किती ती किती किमी चालते? आबा बाबा बाबा, फारच सोपा प्रश्न आहे. हे बघा रे, परिघ, परिघ म्हणजेच काय रे? वर्तुळाकार कडी. परिघ म्हणजेच काय? हे बघा, ही वर्तुळाकार कडी. ह्या वर्तुळाकार कडीला काय म्हणायचं? परिघ. आणि ह्याची लांबी किती दिली आहे? अठ्ठ्याऐंशी मीटर. आणि स्वरा रोज पाच फेऱ्या मारते. हे गोल जे आहे ना, हे किती आहे? अठ्ठ्याऐंशी मीटर. त्याला पाच न गुणायचं म्हणजे आठा पंचेचाळीसला शून्य, आठा पंचेचाळीस आणि चार चौवेचाळीस. हे किती झालेले? चारशे चाळीस मीटर झाले. आणि तिनं आठवडाभर दररोज पाच फेऱ्या मारते, तर आठवड्यात ती किती किलोमीटर चालते म्हणले. मग आता आठवड्यात किती दिवस असतात? सात. मग चारशे चाळीसला सात न गुणलं, सात चोक अठ्ठावीस, अठ्ठावीसला आठ, आठच्या आले दोन, सात चोक अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. उत्तर आलं तीन हजार ऐंशी. इथं मीटर आहे, हे मीटरमध्ये उत्तर आलं. मग असं पर्यायात आहे का? तीन हजार ऐंशी मीटर नाही आहे, किलोमीटर. मग किलोमीटर म्हणल्यावर त्याला हजारनं भागायचं. हजारनं भागलं म्हणजे तीन शून्य कट केले, एक दोन तीन स्थळानं दशांश, उत्तर आलं तीन दशांश शून्य आठ किलोमीटर. म्हणजे पर्याय नंबर किती राहायचा? सगळ्यांना समजलं, लक्षात आलं का? म्हणून स्वरा आठवड्यामध्ये तीन पॉईंट आठ झिरो आठ किलोमीटर धावते, फेऱ्या मारते. चला सातवा प्रश्न काय म्हणले? बी केंद्र असलेल्या वर्तुळाचा व्यास. आता बी केंद्र असलेल्या वर्तुळाचा व्यास आहे. आता इकडे मी समजून सांगितलेलं कोणतं केंद्र आहे? ओ. आता इथं कोणतं केंद्र म्हणलंय? हे बघा, हे बी. बी केंद्र असलेल्या वर्तुळाचा व्यास सहा सेंटीमीटर हा एक केंद्र असलेल्या वर्तुळाची त्रिज्या असेल तर रेख ए बी किती असेल? हा आता सांगा रे, ह्याचं उत्तर कसं येईल? कोण सांगते? हा सांग रे. हा बघा बरं रे, हे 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 एक प्रश्न बघा बरं पुढचा. ओ केंद्र असलेल्या वर्तुळाची त्रिज्या सहा सेंटीमीटर. आता ही ओ केंद्र असलेलं वर्तुळ आहे, तर या वर्तुळाची त्रिज्या किती दिली आहे? सहा सेंटीमीटर, ओ केंद्र असलेल्या. पुढं काय म्हणलंय? पी बिंदू हा वर्तुळ केंद्र ओ पासून चार पॉईंट पाच अंतरावर आहे. पी बिंदू इथून चार पॉईंट पाच अंतरावर इथं पी बिंदू आहे.
चार पॉईंट पाच अंतरावर आहे. तर पी बिंदू कुठं आहे? वर्तुळावर आहे का? नाही. बाह्य भागात आहे का? नाही. केंद्रस्थानी आहे का? नाही. तर आंतरभागात. म्हणून ह्याचं उत्तर पी कुठं आहे? ह्या वर्तुळाच्या मध्ये आहे. म्हणून ह्याचं उत्तर आठव्याचं उत्तर पर्याय नंबर किती रे आठव्याचं? तीन. नववा प्रश्न, आठ पॉईंट आठ सेमी लांबीची एक तार वाकून तिच्यापासून एक वर्तुळ तयार केले. आबा बाबा बाबा, आता ही काही तार आहे, ही तार दिसली सगळ्यांना? सगळ्यांना तार दिसली. आता ही अशी तार आहे, किती आहे ही? आठ पॉईंट आठ सेंटीमीटर लांबीची तार. आणि ह्या तारेला काय केलं? वाकवलं. जय बजरंगबली, वाकवला, तुटायची आपलं पॉइंटर. <laughs> तर वाकून वर्तुळ तयार केलं, तर त्या वर्तुळाचा परीघ सुद्धा किती असेल? तेवढाच आठ पॉईंट आठ सेंटीमीटर. म्हणून नवव्याचं उत्तर किती? पर्याय नंबर पर्याय नंबर किती? आ तीन. कोण म्हणायला रे? नवव्याचं उत्तर पर्याय नंबर दोन. जेवढा आहे तेवढंच राहील, वाढणार नाही. पुढं दहावं, गौरी, हमीदा, मेरी व ईश्वरी या मैत्रिणी वर्तुळाकार उभ्या आहेत. त्यांनी प्रत्येकी बरोबर हस्तांदोलन केल्यास एकूण किती हस्तांदोलने होतील? आता मला सांगा, असं जर गोल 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 जर सगळे थांबले एवढे, आत्ता पाचवा प्रश्न जसा सोडवला तसाच आहे हे सुद्धा, पाचव्या प्रश्नासारखाच आहे, आहे का नाही? मग आता इथं किती मैत्रिणी आहेत? गौरी, हमीदा, मेरी आणि ईश्वरी. किती मैत्रिणी आहेत ह्या? चार. मग आता चार असेल तर ते सूत्र काय होतं? यन कंसात यन वजा एक भागिले दोन. मग यन म्हणजे किती आहे? चार. आणि चार वजा एक दोन. मग चार मधून एक गेले, उरले किती? राईट. मग आता इथं चार गुणिले तीन भागिले दोन, मग चारी त्रिकुम बारा छेद दोन बरोबर किती आलं? सहा. उत्तर पर्याय नंबर किती मग? बरोबर आहे का? चार सहा आलंय का? कळालं सगळ्यांना? डबल प्रश्न दिला बरं का, सेम सेम. आता कितवा प्रश्न रे? अकरावा. पी केंद्र असलेल्या वर्तुळावर यम हा बिंदू आहे. आता बघा हे सुद्धा प्रश्न कसा आहे, पी केंद्र असलेलं वर्तुळ आहे, हे पी केंद्र असलेलं वर्तुळ आणि ह्या पी केंद्र असलेल्या वर्तुळावर यम हा बिंदू आहे बरं का, वर्तुळावर यम बिंदू आहे, ह्याच्यावर यम बिंदू आहे. प्रश्न समजला? बिंदू यम हा बिंदू पी पासून चार सेंटीमीटर अंतरावर आहे. ह्या पी पासून हे किती अंतरावर आहे रे? चार सेंटीमीटर, म्हणजे त्रिज्या चार झाली. पुढं तर पुढीलपैकी कोणत्या रेघेची लांबी ही त्या वर्तुळाच्या जीवेची लांबी असू शकल?
मग आता मला सांगा, त्रिज्या चार आहे तर व्यास किती होईल? एकदम बरोबर आहे, आठ, सगळ्यात मोठा व्यास आहे, बरोबर आहे ना. तर मग नऊ सेंटीमीटर पर्याय कधीच येणार नाही. आठ पॉईंट पाच तर हे वर्तुळाच्या बाहेर चालले वर्तुळ फोडून, आणि चौथं पण पर्याय आठ पॉईंट दोन वर्तुळाच्या बाहेर चालले, म्हणून अकराव्याचं अचूक उत्तर पर्याय नंबर तीन, आठ सेंटीमीटर. शेवटचा प्रश्न, एका वर्तुळाची त्रिज्या दोन सेंटीमीटर आहे, त्या वर्तुळातील एका जीवेची लांबी तीन सेंटीमीटर आहे. वर्तुळाची जीवे लांबी किती दिली आहे? तीन सेंटीमीटर. प्रश्न समजला की उत्तर आपोआप येते बरं का. एका वर्तुळाची त्रिज्या दोन सेंटीमीटर, त्रिज्या दोन सेंटीमीटर आणि त्या वर्तुळातील एका जीवेची लांबी तीन सेंटीमीटर, एका जीवेची लांबी तीन सेंटीमीटर आहे. तर प्रश्न काय म्हणलाय, तर त्या वर्तुळाच्या सर्वात मोठ्या जीवेची लांबी किती सेंटीमीटर आहे? मग सर्वात मोठी जीवा म्हणजेच काय? व्यास. मग त्रिज्येच्या दुप्पट काय असते? व्यास. म्हणून ह्याचं उत्तर व्यास किती झाला? चार सेंटीमीटर. म्हणून उत्तर पर्याय नंबर चार. समजलं सगळ्यांना? हे जर समजलं असेल ना तर अजून एकदा एकोणतीसावं प्रकरण लगेच तुम्ही सोडवून दाखवा. छानपैकी प्रत्येक प्रश्न त्याचं उत्तर रंगवा. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, पुस्तकावर कुणीही सोडवायचं नाही, वहीमध्ये उत्तरं लिहा आणि पुस्तकात सगळे प्रश्न पहा. प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण तुम्हाला सांगता यायला पाहिजे. समजलं? ओके. सातवा प्रश्न राहिलाय, सातवा. तर बघा काय म्हणले, बी केंद्र असलेल्या वर्तुळाचा व्यास सहा सेमी हा ए केंद्र असलेल्या वर्तुळाची त्रिज्या आहे. मग पहिल्यांदा ए केंद्र असलेलं वर्तुळ काढून घ्या. हे काय आहे? ए केंद्र असलेलं वर्तुळ ज्याची त्रिज्या ही आहे सहा. एवढं समजलं? ए केंद्र असलेला वर्तुळ ज्याची त्रिज्या किती आहे? सहा सेमी. आणि बी केंद्र असलेल्या वर्तुळाचा ते व्यास आहे, हेच सहा सेमी काय आहे? बी केंद्र असलेल्या वर्तुळाचा व्यास. मग आता हे व्यास येण्यासाठी ह्याला वर्तुळ करावं लागल. कळालं? <laughs> हे समजलं? आता हे झालं बी केंद्र असलेलं वर्तुळ, समजलं, ज्याचा व्यास हे सहा आहे. मग प्रश्न विचारला, आता केंद्रबिंदू ह्याचा इथं आला बरं. आता प्रश्न काय विचारलं, ए बीचं माप किती, बरोबर आहे. मग हे सहा व्यास आहे तर सहाच्या अर्ध किती? तीन. म्हणून ह्याचं माप आहे ए बीचं तीन सेंटीमीटर. पर्याय नंबर किती रे? एक, तीन सेंटीमीटर. समजलं? बघा थोडंसं विचार केलं की येतच आहे. Thank you.